नमस्कार. सध्याचा महागाईचा भस्मासूर आणि दुरावलेली माणसं ही सगळी परिस्थिती बघितली की मला माझ्या लहानपणीची दिवाळी फार आठवते. ती दिवाळी. घराच्या अंगणात एकेकाळी शेणाचा सडा पडायचा. दारापुढच्या रांगोळीचा रंग मुलांच्या हास्यातून खुलायचा. आता आता शेण महाग झालं आणि मुलं झाली बिझी. व्हॉट्सअपवर हॅपी दिवाळीचा मेसेज पाठवणं कारण झालं इझी. लाडू चकली चिवडा फराळाचं ताट, लाडू चकली चिवडा फराळाचं ताट, एकत्र बसून फराळ करण्यासाठी घातलेला असायचा घाट. दिवे असायचे मातीचे, दिवे असायचे मातीचे, मातीशी नाळ जोडणारे. उटण्याच्या सुगंधाने मन स्वच्छ धुवून काढणारे. उणिवेची जाणीव चार कोस दूरच असायची. आपल्याकडे काहीतरी नाहीये ह्याची जाणीव चार कोस दूरच असायची, कारण वडीलधारी माणसे तेव्हा दिवाळी करून वर्षभर कर्ज फेडत बसायची. समाधान आपलेपणाच्या जाणीवेत होतं. समाधान आपलेपणाच्या जाणीवेत होतं. नवी ऊर्जा देण्याचं बळ प्रत्येक आनंदी चेहऱ्यात होतं. आता आता दिवे जळतात त्यात वात जळत नाही. आता दिवे जळतात त्यात वात जळत नाही. सुट्ट्यांचं कारण म्हणून माणूस माणसाला भेटतच नाही. त्यात हा महागाईचा भस्मासूर, त्यात हा महागाईचा भस्मासूर फक्त पैशांचा नव्हे हा, नात्यांचा, वेळेचा आणि मोकळ्या मनांचाही. तरीही आपण खर्च करतो, तरीही आपण बेमालूम खर्च करतो रोषणाईवर, गिफ्टवर, जाहिरातींवर. पण एक गिफ्ट द्यायला विसरतो, ते म्हणजे माणुसकीचं. तर खरी दिवाळी काय बरं? मला असं वाटतं खरी दिवाळी तेव्हा होते जेव्हा आधाराचा एक दिवा लावला जातो कुणाच्या अंधारलेल्या आयुष्यात. एक दिवा लावला जातो कुणाच्या हास्यामागचं कारण बनण्यात. आणि जेव्हा एक दिवा लावला जातो आपुलकीने एकमेकांची विचारपूस करण्यात. फक्त एक दिवा.